आमचं ट्रेलर, टीजर आणि आमचे गाणं आवडलं असेल. आम्हाला खूप उद्दंड प्रतिसाद मिळतो आहे या ट्रेलरला. आत्तापर्यंत चार लाख व्ह्यूज झाले आहेत आणि नऊ हजार दोनशे लाईक्स आहेत आमच्या ट्रेलरला यूट्यूबवर. आणि आम्ही ज्या हेतूने हा चित्रपट बनवला आहे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की मराठी प्रेक्षकांनी मराठी चित्रपट बघितले पाहिजे आणि तरुण वर्ग जो असतो त्याचा सीमेचा वाटा असतो कायम चित्रपटगृहात चित्रपट बघण्याचा, तर त्यांनी परत आलं पाहिजे. बरेचसे मुद्दे जे आहेत ते गौरवने आणि संपदांनी कव्हर केले आहेत. मी काही आणखीन गोष्टी सांगू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे गणेशोत्सवात आम्ही हा चित्रपट घेऊन येतो आहोत आणि पूर्वी दादा कोंडके होते, ते सुद्धा हमखास त्यांचे चित्रपट गणेशोत्सवात आणायचे आणि ते खूप गाजायचे. पण मध्यकाळात ती एक प्रथा होती, ती कुठेतरी हरवली आहे की गणेशोत्सवात मराठी चित्रपट आणणं स शक्यतो लोक अवॉइड करतात, निर्माते अवॉइड करतात. पण आम्हाला आमच्या चित्रपटावर प्रचंड विश्वास आहे, कारण हा चित्रपट असा आहे की याचा दर्जा आणि याचं याची तांत्रिक बाजू खूप बळकट आहे. याचं संगीत, पार्श्वसंगीत, छायांकन, संकलन खूप चांगलं आहे आणि एक उत्सवाचा जो माहोल असतो त्याला अतिशय अनुकूल हा चित्रपट आहे आणि तरुण वर्गाला खूप आवडेल आणि प्रोत्साहित करेल असा हा चित्रपट आहे. माझं तुमच्या माध्यमाने हे आवाहन करणं आहे, जे काय प्रेक्षक वर्ग, वाचक वर्ग आहे त्यांना मी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी मराठी सणात मराठी चित्रपट बघावा आणि अशा दर्जाचा चित्रपटाला नक्की पाठिंबा पाठिंबा दिला पाहिजे, कारण हा कुठल्याही तमिळ, तेलुगू, कन्नड चित्रपटापेक्षा किंवा हिंदी चित्रपटापेक्षा कमी नाही आहे. तिकडे तुम्हाला ज्या दर्जाचं तांत्रिक पॉलिश म्हणतो आपण, जी एक सफाई दिसते तुम्हाला, तांत्रिक सफाई दिसते, त्याच दर्जाची तांत्रिक सफाई आमच्या चित्रपटात आहे. आणखीन काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर या चित्रपटामार्फत दोन गोष्टी मला सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात उद्योग संस्कृतीला प्रोत्साहित करायची आहे मला. गेले तीन चार वर्षांमध्ये भरपूर गुंतवणूक जी महाराष्ट्रात येणार होती ती महाराष्ट्रातून निघून गेली आहे. त्याच्या मागची कारणं भरपूर असतील, पण प्रत्येक गोष्टीची तक्रार करत बसणं हे योग्य नाही आहे. आपल्या मातीतून उद्योजक उभे राहिले पाहिजे. फक्त नोकरी मागणाऱ्यांची नाही तर नोकरी उपलब्ध करून देणारी, नोकरी देणाऱ्यांची सुद्धा संख्या वाढली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शक सध्या ए आयच्या उगमामुळे खूप जास्त जॉब स्कॅम्स किंवा इतर प्रकारचे स्कॅम्स वाढायला लागले. तर ही एक जनजागृतीचं सुद्धा माध्यम आहे आणि आम्ही या चित्रपटामार्फत जनजागृती पण करू इच्छित आहोत की एक कल्ली विचाराने की बुवा आपण नोकरी शोधूया आणि त्याच्या नादात तुम्ही काहीतरी एक डेस्परेट मूव्ह कराल आणि तुम्ही सावधगिरी न बाळगता कुठल्या तरी घोटाळेबाजाच्या जाळ्यात अडकाल, तर असे लिंक्डइनमार्फत किंवा वेब इतर जॉब वेबसाईट्समार्फतसुद्धा खूप स्कॅम्स चालू आहेत. तुम्हाला सांगायचं झालं तर कदाचित तुम्हाला माहिती पण असेल की एक कंबोडियाचं स्कॅम झालं होतं एक, एक एप्रिलमध्ये याच वर्षी, की काही आपल्या भारतातले मुलं होते, त्यांना इंटरनॅशनल जॉबचा आमिष दाखवला गेला, ते कंबोडियामध्ये गेले आणि नंतर त्यांना कोंडून धमकावून त्यांच्याकडून सायबर क्राईम करवला गेला. तर अशा पण घटना होतात आहेत की इंटरनॅशनल जॉब स्कॅम्सचे आमिष दाखवून मुलांना तिकडे कोंडून टाकलं जातं थायलंडमध्ये. असे खूप गोष्टी आहेत. दोन मुद्दे हेच आहेत की आपण तक्रार करण्याऐवजी स्वतः सोल्युशन बनावं आणि दुसरी गोष्ट जॉब स्कॅम्स किंवा सायबर क्राईम्सबद्दल जनजागृती.
एक महत्त्वाचा मुद्दा जो मला इथे मांडायचा आहे की हे बघा, अर्थातच खूप गंभीर विषय आहे नोकरी घोटाळा काय किंवा व्यवसाय करणं काय, पण असं नका समजू की हा सिनेमा कुठेतरी खूप जास्त लेक्चरिंग करेल किंवा खूप जास्त प्रीची असेल किंवा नुसती एक डॉक्युमेंटरी आम्ही बनवली आहे स्टार्टअप कसा करावा किंवा नोकरी घोटाळे कसे होतात याच्यावर, तसं नाही आहे. एक तास सत्तेचाळीस मिनिटाचा सिनेमा आहे, पावणे दोन तास म्हणजे दोन तास पूर्ण पण नाही आहे. जसं आपण ओ टी टीवर क्राईम थ्रिलर्स एन्जॉय करतो, मग ती सिरियल किलरवाली एखादी स्टोरी असो किंवा एखादी स्कॅमवाली स्टोरी असो, अर्थातच या सिनेमामध्ये भरपूर मनोरंजन आहे. या चित्रपटामध्ये तीन गाणी आहेत, एक गाणी तुम्ही ऑलरेडी पाहिलं, काही चांगले ॲक्शन सीन्स पण आहेत या चित्रपटामध्ये, रोमॅन्टिक ट्रॅक पण आहे, दोन लव्ह स्टोरीज आहेत ॲक्च्युली. माझ्यासोबत पण अजून एक हिरोईन आहे जी माझी गर्लफ्रेंड आहे आणि ही आणि आणखीन एक मुलगा आहे, दोन कपल्स आहेत फिल्ममध्ये. आणि अर्थातच त्या त्यांची मैत्री, त्यांचं एक रिलेशनशिप आणि त्यांचे एक हलक्या फुलक्या गमती जमती पण आहेत. तर अर्थातच एका एक कम्प्लीट पॅकेज आहे हा, म्हणजे नुसतं मेसेज नाही आहे, नुसतं मेसेजिंग नाही आहे, फॅमिली एंटरटेनर आहे. आम्ही म्हणायला म्हणतो की कॉलेज स्टुडंट्स येऊन बघतील, पण आमची तर इच्छा आहे की सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी येऊन बघावा. आणि एखाद्या उत्सवाला, जसं आज पूर्वी काही वर्षांपूर्वी दिवाळीला मोठ्या मोठ्या कलाकारांचे सिनेमे रिलीज व्हायचे, की त्याला ॲक्च्युली मार्केटिंग त्याचं असं केलं जायचं की दिवाळी रिलीज आहे किंवा क्रिसमस रिलीज आहे, ईद रिलीज आहे. तशीच आमची इच्छा आहे की सहकुटुंब सहपरिवार लोकांनी यावं. आणि रॉक म्युझिक आहे जे आत्तापर्यंत मराठीमध्ये खूप कमी त्याचा रॉक म्युझिकचा वापर करण्यात आलेला आहे, ते एक आहे. काही ॲक्शन सीन्स आहेत, काही बाईक चेस सिक्वेन्सेस आहेत, थोड्या हलक्या प्रमाणात कॉमेडी पण आहे, बरंच काही आहे चित्रपटामध्ये. आता मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत, फिल्ममध्ये भरपूर सरप्राईजेस आहेत जे तुम्हाला ट्रेलरमध्ये फक्त एक काय म्हणतात ना point zero zero one percent तुम्हाला समजलं आहे, बरं एक हिंट दिलेली आम्ही आहे आम्ही की काय असू शकतं या चित्रपटामध्ये, आणि बाकी तुम्हाला अर्थातच पूर्ण चित्रपट पाहावा लागेल. तर खूप गमती जमती आहेत आणि मी सगळ्यांना तुमच्या माध्यमातून एक रिक्वेस्ट करेन की अलीकडच्या काळात एक पद्धत तयार झाली की मराठी चित्रपट हा ओ टी टीवरच बघायचा.
आणि हिंदी चित्रपट आपण थिएटरमध्ये पाहतो किंवा दक्षिण भारतीय चित्रपट आपण थिएटरमध्ये पाहतो, पण मराठी चित्रपट आपण ओ टी टीवरतीच पाहतो किंवा यूट्यूबवर पाहतो. तर मला असं वाटतं की ही पद्धत बरोबर नाही, कारण आपणच आहोत, आपलीच मातृभाषा आहेत, आपलीच माणसं आहेत. तर आम्ही आमचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे की तसा ग्लॅमरस सिनेमा आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय, तो सुद्धा गणपतीत. तर आमची इच्छा आहे की लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, याला थिएटरमध्ये प्रतिसाद द्यावा, कारण मोठ्या पडद्यासाठीच बनवलेला सिनेमा आहे. तर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, आमच्या आम्हाला काही विचारायचं असेल ट्रेलर पाहून किंवा तुमचा काही फीडबॅक असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. आणि आमचं तर बोलणं झालेलं आहे, आणखीन काही तुम्हाला विचारायचं असेल तर विचारू शकता.